मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, 2024 हे खालीलपैकी कोणाचे जन्मशताब्दी वर्ष आहे? ए मोहम्मद रफी, बी दिलीप कुमार, सी साहिर लुधियानवी, डी अमृता प्रीतम. आणि उत्तर आहे ए मोहम्मद रफी. पुढचा प्रश्न, 2024 हे भारताच्या कोणत्या माजी पंतप्रधानाचे जन्मशताब्दी वर्ष आहे? ए HD Deve Gowda, B PV Narasimha Rao, C Atal Bihari Vajpayee आणि डी VP सिंह. उत्तर आहे सी अटल बिहारी वाजपेयी. पुढचा प्रश्न, मंगूभाई पटेल कोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत? A Gujarat, B Rajasthan, C Maharashtra, D Madhya Pradesh. उत्तर आहे डी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, सिमलीपाल व्याघ्र प्रकल्प हा कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए मध्य प्रदेश, पर्याय बी महाराष्ट्र, सी ओडिशा, डी राजस्थान. उत्तर आहे सी ओडिशा. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री आपला राजीनामा कोणाकडे देतात? पर्याय पाहूयात. ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी राज्यसभा सभापती, डी राज्यपाल. उत्तर आहे डी राज्यपाल यांच्याकडे राजीनामा सोपवतात. तुमच्यासाठी कोडे, असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेले असते पण ते कोणीही ते वाचू शकत नाही? विचार करा आणि आपलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची सामान्य ज्ञानाची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की दाखवा. धन्यवाद.